नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या निरंतर सेवेसाठी दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन ई-व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतच्या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तर हाच ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात प्रथम तुम्हाला महाराष्ट्र राज्य दिव्यांग कल्याण विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही डायरेक्टली जे आहे ते या वेबसाईटला येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो तुम्हाला दिसणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला तीन ऑप्शन देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये सर्वात प्रथमतः रजिस्टर लॉग इनचं आहे, त्याच्यानंतर ट्रॅक ॲप्लिकंट ॲप्लिकेशनचं आहे, त्याच्यानंतर फॉर्म भरण्याच्या ज्या काही सूचना आहेत त्या खाली इथे दिलेल्या आहेत. तर इथे तुम्हाला क्लिक करून ही PDF जी आहे ती तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर इथं तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता सर्व सूचना ज्या आहेत त्या इथे तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे वाचून घ्यायच्या आहेत. म्हणजेच फॉर्म भरण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे, त्या सर्व इथं सूचना ज्या आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. तर ही एकदा PDF तुम्ही वाचून घ्या. त्याच्यानंतर इथे तुम्हाला क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर आपल्याला फॉर्म भरण्यासाठी रजिस्टर आणि लॉग इनचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर अशा प्रकारचा पेज ओपन होणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल तो तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर सेंड OTPचा ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेंड OTPला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP जो आहे तो तुम्हाला या बॉक्समध्ये व्यवस्थितपणे पुन्हा भरून घ्यायचा आहे आणि OTP भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिट OTPचा ऑप्शन दिला जाईल. तर इथे तुम्हाला सबमिट OTPच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट OTPच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फॉर्म जो आहे तो इथे ओपन होणार आहे, म्हणजेच फॉर्म भरायला जे आहे ते येऊन जाणार आहे. तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे सर्वात प्रथमतः पर्सनल डिटेल भरायचे आहे.
तर इथं सर्वात प्रथमतः तुमचं अर्जदाराचे नाव म्हणजेच इथे तुम्हाला फर्स्ट नेम असेल ते भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मिडल नेम म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव भरायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं लास्ट नेम म्हणजेच तुमचं सरनेम भरायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला आईचं नाव भरायचं आहे. त्याच्यानंतर आईचं जे काही मिडल नेम असेल ते भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला लास्ट नेम जे आहे ते तुमचं इथं आईचं भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला जन्मतारीख भरायला सांगेल, म्हणजेच इथे तुमची जन्मतारीख जी आहे ती तुम्हाला भरायची आहे. तर इथं कॅलेंडरच्या ऑप्शनला क्लिक करून इथून तुमची जी काही जन्मतारीख असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट जी आहे ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल, म्हणजेच तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो इथं ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. तो तुम्हाला इथं एकदा चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे का. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला ईमेल ID विचारणार आहे. तर इथे तुमची जी काही ईमेल ID असेल ती ईमेल ID इथे तुम्हाला भरून घ्यायची आहे. ईमेल ID भरून झाल्यानंतर राईट साईडला तुम्हाला इथे यायचं आहे. इथे तुम्हाला पासपोर्ट साईजचा तुमचा फोटो जो आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता 15 KB ते 100 KB पर्यंत जो आहे तो तुम्ही इथे फोटो अपलोड करू शकता. आणि फोटोचे जे काही फॉर्मॅट आहे ते JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये जे आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला अपलोड सिग्नेचर जे आहे ती पण सिग्नेचर इथे अपलोड करायची आहे. सिग्नेचर तुम्ही 3 ते 30 KB पर्यंत जे आहे ती इथे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, म्हणजेच तुम्ही फिमेल आहेत की मेल आहेत तो ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तो सिलेक्ट करून झाल्यानंतर पुन्हा खाली यायचं आहे. खाली तुम्हाला रक्तगट विचारेल, म्हणजे तुमचा जो काही ब्लड ग्रुप आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्या ब्लड ग्रुपमध्ये येतात तो तुमचा रक्तगट इथे तुम्हाला व्यवस्थितपणे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला कॅटेगरी विचारण्यात येईल, म्हणजेच इथे बघू शकता तुम्ही जनरल कॅटेगरीचे असाल तर जनरल निवडू शकता. त्याच्यानंतर OBC, SC, ST, VJNT, NTB, NTC, NTD, SBC याच्यापैकी तुमची जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी इथून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला खाली विचारण्यात येईल कास्ट सर्टिफिकेट, म्हणजेच तुमचा जातीचा दाखला इथे विचारण्यात येईल. जे जनरल सोडून अदर कॅटेगरीचे असतील त्यांना इथे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तर इथे तुम्हाला चूज फाईलला क्लिक करून तुम्ही इथे अपलोड करू शकता. आणि जो काही कास्ट सर्टिफिकेट आहे तो तुम्हाला 10 ते 500 KB पर्यंत इथे तुम्हाला PNG किंवा JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये जो आहे तो इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला बिझनेस क्रायटेरिया विचारेल, म्हणजेच व्यवसाय श्रेणी इथे तुम्हाला विचारेल. याच्या अगोदर तुम्ही कोणता जो काही व्यवसाय आहे तो करत आहात का, तर इथं ऑप्शन देण्यात आलेला आहे. याच्यापैकी तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे आणि जर नसेल तर इथे तुम्ही ऑदर पण निवडू शकता. ऑदर निवडल्यानंतर खाली तुम्हाला विचारेल, म्हणजे तुम्ही जो काही व्यवसाय करीत आहात ते व्यवसायाचं नाव तुम्हाला इथं भरून घ्यायचं आहे.
आणि जर इथे तुमचं व्यवसायाचं नाव असेल तर ते तुम्ही इथे निवडू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला मॅरिटल स्टेटस विचारेल, म्हणजेच व्यवहारिक स्थिती जी आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. म्हणजे तुमचं जर लग्न झालं असेल तर मॅरिड इथे सिलेक्ट करू शकता आणि जर लग्न झालं नसेल तर अनमॅरिड इथे करू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे जर तुमचं विवाहित असेल तुम्ही तर इथे तुमच्या पत्नीचं नाव जे असेल ते तुम्ही इथे भरू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला अर्जदाराच्या पालकाचे सहाय्यकाचे नाव, म्हणजे जो तुम्ही कोणी अर्जदार असेल त्यांच्या वडिलांचं नाव जे आहे ते इथे भरायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. ते भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर अर्जदाराच्या पालकासोबतचे नाते जे आहे ते इथे भरायचं आहे. म्हणजेच फादर असेल तर फादर निवडू शकता, मदर असेल तर मदर निवडू शकता, वाईफ असेल तर वाईफ निवडू शकता, हसबँड असेल तर हसबँड निवडू शकता आणि कोणी अदर असेल तर ते इथे तुम्ही निवडू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला शैक्षणिक अर्हता विचारण्यात येईल, म्हणजे तुमचं जे काही शिक्षण झालेलं आहे ते कितवीपर्यंत झालेलं आहे तो ऑप्शन तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. तर इथं माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्याच्यामुळे इथे मी सिलेक्ट करून घेतो आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला निवासाचे तपशील विचारण्यात येईल, म्हणजेच तुमचा ॲड्रेस जो आहे तो इथे भरायला सांगणार आहे. तर आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर इथे तुम्हाला एस करायचं आहे आणि एस केल्यानंतर खाली तुम्हाला डोमासाईल विचारेल, म्हणजे जे काही अधिवास प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथे द्यायचं आहे. म्हणजेच इथे तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे तो अपलोड करायचा आहे. तर चूज फाईलला क्लिक तुम्हाला करून इथे तुमचं जे काही डोमासाईल सर्टिफिकेट आहे तो अपलोड जो आहे तो तुम्हाला इथे करून घ्यायचा आहे आणि त्याची इथे साईज तुम्ही बघू शकता 10 ते 500 KB पर्यंत जो आहे तो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला सध्याचा जो काही पत्ता आहे तो पत्ता इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. म्हणजेच तुमच्या जो काही आधार कार्डवरती असेल किंवा तुमच्या मतदान कार्डवरती असेल तो इथे तुम्ही भरू शकता. तर इथे त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला पोस्ट, त्याच्यानंतर इथं तुमचं स्टेट म्हणजे राज्य ॲटोमॅटिकली असणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला डिव्हिजन विचारेल, म्हणजे तुमचा जो काही विभाग आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारेल, म्हणजेच तुमचा जिल्हा भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ब्लॉक म्हणजेच तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका इथे तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यानंतर विलेज म्हणजेच तुमचं जे काही गाव असेल त्या गावाचं नाव इथे तुम्हाला भरायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला पिनकोड विचारेल, तर जो काही तुमचा पिनकोड असेल तो पिनकोड इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला परमनंट ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला भरायचा आहे. जर तिथे तुमचा परमनंट ॲड्रेस आणि कॉरस्पॉन्ड ॲड्रेस जर सेम असेल तर सेम ॲज अबोला क्लिक करून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर खाली तुम्हाला निवासी असल्याचा जो काही पुरावा आहे तो पुरावा द्यायचा आहे, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकता, रेशन कार्ड देऊ शकता, वोटर ID card देऊ शकता, पासपोर्ट देऊ शकता, इलेक्ट्रिसिटी बिल म्हणजेच लाईट बिल देऊ शकता. त्याच्यानंतर प्रॉपर्टी किंवा टॅक्स रिपोर्ट देऊ शकता. तर इथं मी वोटर ID card देणार आहे, तर याला मी क्लिक केलेलं आहे. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही इथे देऊ शकता.
त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये खाली तुम्हाला पत्त्याचा जो काही पुरावा आहे, म्हणजे तुम्ही इथे जो काही निवडाल तो फोटो जो आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे, म्हणजेच PDF स्वरूपात पण इथे तुम्ही अपलोड करू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला दिव्यांगत्वाची जी काही माहिती आहे ती भरायला सांगेल. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र आहे का, म्हणजेच इथे तुमच्याकडे आहे तर इथे तुम्हाला एस करायचं आहे. एस केल्यानंतर खाली तुम्हाला दिव्यांगत्वाचे जे काही प्रमाणपत्र आहे ते इथे तुम्हाला PDF स्वरूपात अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड केल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारेल do you have a UDID number, म्हणजे जो काही दिव्यांगत्वाचा ID card आहे तो ID card इथे तुमच्याकडे आहे का, तर इथे तुम्हाला तो कंपल्सरी लागणार आहे. आणि तो जो काही ID card आहे तो इथं तुमचा कायमस्वरूपी आहे की तात्पुरता आहे तो ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथे जो माझ्या केसमध्ये आहे तो इथं परमनंट आहे, तर याला मी पहिल्या ऑप्शनला क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर जो काही UDID क्रमांक आहे तो तुम्हाला इथे भरायचा आहे, म्हणजे जो काही तुमचा ID क्रमांक आहे तो इथे तुम्हाला भरायचा आहे. तो भरून झाल्यानंतर तुमचा जो काही ID असेल तो ID इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे, म्हणजे चूज फाईलला क्लिक करून तुम्हाला इथे ID upload करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला दिव्यांग प्रमाण जे आहे ते तुम्हाला विचारण्यात येईल, म्हणजे तुमचं जे काही दिव्यांगाचं प्रमाण आहे ते किती टक्के आहे ते इथे तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर ते इथे भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला दिव्यांगत्वाचा जो काही प्रकार आहे तो इथे तुम्हाला निवडायला सांगेल, म्हणजेच तुमचा जो काही दिव्यांगत्वाचा प्रकार आहे ते ऑप्शन इथे तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर याच्यापैकी तुमचा जो काही ऑप्शन असेल म्हणजे जो काही प्रकार असेल तो प्रकार तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. तर इथं माझ्या केसमध्ये लो विजन आहे, तर इथे तुम्ही बघू शकता लो विजनला मी सिलेक्ट केलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल तुम्हाला जे काही जन्मताच दिव्यांगत्व आहे का, जर इथे तुम्हाला जन्मताच दिव्यांगत्व असेल तर इथे तुम्हाला एस करायचं आहे आणि जर नसेल तर नो करायचं आहे. त्याच्यानंतर जी काही डेट आहे ती डेट इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, म्हणजे तुम्हाला जर जन्मताच असेल तर जन्माची डेट सिलेक्ट करू शकता आणि जर नसेल तर ती डेट सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर जे काही दिव्यांगत्वाचे क्षेत्र आहे म्हणजे तुम्ही दिव्यांगत्व आहे तो कोणता घटक आहे तो इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. तो भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर रोजगाराची सद्यस्थिती विचारण्यात येईल. तर इथे तुम्ही जर एम्प्लॉय असाल तर एम्प्लॉयला क्लिक करू शकता आणि अनएम्प्लॉय असेल तर इथं अनएम्प्लॉयला क्लिक करू शकता. त्याच्यानंतर आपण शासकीय, निमशासकीय, मंडळे, महामंडळे यांचा कर्मचारी आहात का, जर असाल तर इथे तुम्हाला एस करायचं आहे आणि जर नसाल तर नो करा. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल दारिद्र्य रेषेखालील आहात का, जर असाल तर इथे कोणता तुमच्याकडे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डचा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला इथे निवडायचा आहे, म्हणजेच APL आहे, BPL आहे की अंत्योदय आहे तो ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर ॲन्युअल इन्कम म्हणजे तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते इथे तुम्हाला भरायचं आहे, म्हणजेच इथे तुमचं 10,000पर्यंत इन्कम आहे का, की 10,000 ते 1 लाखापर्यंत आहे, की 1 लाख ते 25 लाखापर्यंत आहे, की 25 लाखापेक्षा जास्त आहे, तो ऑप्शन तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे, म्हणजे सिलेक्ट करायचा आहे.
त्याच्यानंतर खाली तुम्हाला ओळखीचा पुरावा द्यायचा आहे. किमान एक पुरावा देणं आवश्यक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ड्रायव्हिंग लायसन आहे, पॅन कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, वोटर ID card आहे, आधार कार्ड आहे, पासपोर्ट आहे आणि मनरेगा जॉब कार्ड आहे. तर याच्यापैकी तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर इथे तुम्ही आधार कार्ड द्या. त्याच्यानंतर खाली तुम्हाला आधार कार्डचा जो काही फोटो आहे तो तुम्हाला इथे PDF स्वरूपात जो आहे तो इथे अपलोड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आयडेंटिटी प्रूफ नंबर म्हणजेच तुमचा जो काही आधार कार्ड जर निवडला तर इथे आधार कार्ड देऊ शकता आणि ऑदर निवडला तर त्याचा तुम्ही इथं ओळखपत्र क्रमांक देऊ शकता. त्याच्यानंतर खाली तुम्हाला आधार कार्ड क्रमांक पुन्हा भरावा लागणार आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला अर्जदारांचा बँक तपशील जो आहे तो भरायचा आहे, म्हणजेच होल्डर नेम म्हणजेच अर्जदाराचे नाव भरायचं आहे. त्याच्यानंतर खाते क्रमांक, त्याच्यानंतर खाली तुम्हाला बँक नेम भरावी लागणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला IFSC code भरायचा आहे. तो भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली इथे तुम्हाला शाखेचे नाव म्हणजेच तुमची शाखा कोणती आहे ते इथे भरायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली शाखा कोड विचारण्यात येईल, म्हणजेच ब्रँचचा जो काही कोड असतो तो कोड इथे भरून घ्यायचा आहे. तो भरून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला पासबुकचा जो काही फ्रंट पेज आहे तो इथे अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकंट ॲफिडेविट फॉर्म म्हणजेच अर्जदाराचे जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर ते तुम्हाला कुठे भेटेल तर इथे तुम्ही साईटला बघू शकता. क्लिक हेअरचा ऑप्शन असेल तर याला क्लिक करून तुम्ही ॲफिडेविट फॉर्म जो आहे तो इथून काढू शकता. तर इथे क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर फॉर्म जो आहे तो इथे डाउनलोड होताना दिसेल, इथे तुम्ही बघू शकता. तर याच्यावरती सर्व डिटेल जे आहेत ते तुम्हाला भरून घ्यायचे आहे. भरून झाल्यानंतर खाली तुमची सही स्वतःची करायची आहे. त्याच्यानंतर खाली तुमचं नाव भरून घ्यायचं आहे. ते भरून झाल्यानंतर याची पुन्हा तुम्हाला PDF तयार करून घ्यायची आहे आणि ती PDF तुम्हाला इथे चूज फाईलला क्लिक करून अपलोड जी आहे ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला विचारण्यात येईल तुम्ही कोणत्या व्यवसाय करण्यास इच्छुक आहात, म्हणजे जो काही तुम्ही व्यवसाय करणार आहात तो व्यवसायाचा ऑप्शन तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. तर ते इथे तुम्ही निवडू शकता. जर ऑदर असेल तर इथे तुम्हाला ऑदरचा पण ऑप्शन जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला डिक्लेरेशन असेल, म्हणजेच इथे तुमचं नाव जे आहे ते ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर इथे वडिलांचं नाव तुमचं येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचं एज म्हणजे वय किती झालेलं आहे ते येणार आहे. त्याच्यानंतर इथे तुमची कास्ट कोणती आहे ती तुमची इथे येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता रेसिडेन्शियल म्हणजेच इथे तुमचं गावाचं नाव असणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं पोस्ट म्हणजे जो काही पोस्ट ऑफिस असेल ते इथे असणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा ब्लॉक म्हणजे तुमचं जे काही तहसील ऑफिस आहे म्हणजे तालुका आहे तो तालुका इथे असणार आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट इथे असणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा इथे पिनकोड येणार आहे. तर ही सर्व डिटेल जी आहे ती तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे बघून घ्यायची आहे आणि बघून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला टर्म अँड कंडिशन जे आहेत ते इथे देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर खाली आले तर इथे तुम्हाला मराठीमध्ये योजनेच्या जे काही अटी व शर्ती आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर ह्या एकदा वाचून घ्यायच्या आहेत. वाचून झाल्यानंतर खाली यायचं आहे. खाली इथे तुम्हाला टर्म अँड कंडिशन असेल तर याला तुम्हाला ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर खाली तुम्हाला सेव्ह, ड्रॉप आणि सबमिट असे दोन ऑप्शन असतील.
तर याला तुम्हाला सेव्ह ड्रॉपचं ऑप्शन दिसेल, याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमची माहिती जी आहे ती इथं सेव्ह केली जाईल आणि सेव्ह झाल्यानंतर इथे बघू शकता, सेव्ह केल्यानंतर पुन्हा तुम्हाला एकदा माहिती जी आहे ती तुमची यशस्वीरित्या सेव्ह झालेली आहे की नाही ते तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं आहे. आणि चेक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर पुन्हा तुम्हाला सबमिटचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो इथे यशस्वीरित्या सबमिट केला जाईल. इथे तुम्ही बघू शकता, तर इथे तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. त्याच्यानंतर खाली तुमचा एक रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो इथे येणार आहे, तर याला तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली तुमची रजिस्ट्रेशनची जी काही डेट आहे ती असणार आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनची डिटेल आणि PDFचं ऑप्शन दिसेल, तर इथे तुम्हाला PDFच्या ऑप्शनला क्लिक करून तुमच्या फॉर्मची जी काही PDF आहे ती इथे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि ही PDF तुम्हाला व्यवस्थितपणे जपून ठेवायची आहे. त्याच्यानंतर याला तुम्हाला क्लोज करून घ्यायचं आहे. इथून क्लोज केल्यानंतर पुन्हा तुम्ही या पेजला याल. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेलचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमची जी काही डिटेल्स आहे ती इथे तुम्हाला दिसेल. इथे तुम्ही बघू शकता, इथे तुमचं फर्स्ट नेम असणार आहे, त्याच्यानंतर खाली तुमचं लास्ट नेम असणार आहे, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर असणार आहे, त्याची डेट असणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता करंट स्टेटस इथे तुमचा पेंडिंग असणार आहे. तर याची तुम्हाला पुन्हा सेव्ह जे आहे म्हणजेच PDF आहे इथे तुम्हाला पुन्हा करून घ्यायची आहे आणि सेव्ह PDF केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथून तुम्ही जो काही ॲप्लिकेशन ID copy केलेला आहे तो कॉपी करून इथे पुन्हा तुम्हाला होम पेजला यायचं आहे. होम पेजला आल्यानंतर ट्रॅक ॲप्लिकेशनचं ऑप्शन दिसेल, याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला इंटर ॲप्लिकेशन नंबर विचारेल, म्हणजे जो काही तुम्ही कॉपी केलेला आहे तो इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला ट्रॅकचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची डिटेल जी आहे ती इथे तुमची येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, त्याच्यानंतर ॲप्लिकेशनची डेट, त्याच्यानंतर करंट स्टेटस इथे तुमचं पेंडिंग दिसणार आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं करंट कमेंट जी आहे ती म्हणजे इथे दिसणार आहे, म्हणजे तुमचा फॉर्म जो रिजेक्ट किंवा अप्रुव्हल केला जाईल तो इथे ऑप्शन असणार आहे. त्याच्यानंतर फर्स्ट नेम असेल, लास्ट नेम असेल, तुमचं जेंडर असेल, तुमची कास्ट असेल, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ असेल, त्याच्यानंतर ब्लड ग्रुप, त्याच्यानंतर इथं गार्डियन नेम म्हणजे तुमच्या वडिलांचं नेम असेल, त्याच्यानंतर पुढे तुमचा मोबाईल नंबर आहे, त्याच्यानंतर इथे तुमचं मॅरिटल स्टेटस आणि ID proof. तर ही सर्व डिटेल इथे तुमची एकदा चेक करून घ्यायची आहे तुम्हाला बरोबर आहे की नाही.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल.
तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.